नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका सष्टम व रुत्सम hindakesari bakasur महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींच्या मनावर राज्य करतोय. जिथे जाईल तिथे गर्दी. मित्रांनो, तुम्ही एक फोकस करा की बाकी पण टॉप नंदी सारखे गुलालात आहेत, पण त्यांच्या भोवती पब्लिक कमी असते. पण जिथे बकासुर असल्यास तिथे गर्दी असतेच असते. त्यामुळे बकासुरला बरेच जणांच्या हृदयात जागा मिळाली आहे. बकासुर येणार म्हटल्यावर बकासुर प्रेमींमध्ये उत्साह निर्माण होतो. वेळात वेळ काढून बकासुर येण्याची वाट सगळीकडे बघत असतात. आपला हिंदकेसरी बकासुरची एवढी क्रेज आहे की बकासुरला आता प्रमुख आकर्षण म्हणून बोलवलं जातं. त्याचं कारण म्हणजे त्यांच्या प्रोग्रामात गर्दी व्हावी, ती गर्दी बकासुर असल्यास होतेच. म्हणून बकासुरला सण सोहळा, उद्घाटन, लग्न समारंभ अशा ठिकाणी बोलवायला लागली आहेत. तुम्हाला मित्रांनो माहितीच असेल, मागे बकासुरला मुंबईमध्ये प्रमुख आकर्षण म्हणून बोलवलं होतं. रायगड प्रीमियर लीग टेनिस क्रिकेटच्या उद्घाटन समारंभावेळी शिरढोण पनवेल येथे बकासुरला बोलवलं होतं. तिथेही बकासुर प्रमुख आकर्षण म्हणून आला होता. आता मित्रांनो, लग्न समारंभानिमित्त मांडवटाला समारंभ सोहळ्यात प्रमुख उपस्थिती म्हणून आपला लाडका हिंदकेसरी बकासुरला बोलवलं आहे. आणि मित्रांनो, वार शुक्रवार दिनांक 5 जानेवारीला संध्याकाळी ठीक 6 वाजता आपला बकासुर उपस्थित राहणार आहे. मातेरे व दारवटकर यांच्या शुभविवाहानिमित्त मांडवटाला समारंभात आपला बकासुर 100% उपस्थित राहणार आहे. ठिकाण सुसगाव भैरवनाथ मंदिराजवळ, तालुका मुळशी येथे. आता आपला बकासुर काही ठिकाणी प्रमुख आकर्षण म्हणून दिसायला लागला आहे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्यातील बैलगाडा प्रेमींवर बकासुरने राज्य केले, सर्वांच्या मनात स्थान निर्माण केलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हिंदकेसरी बकासुरला बोलवल्यास गर्दी होणार हे तेथील समारंभांच्या आयोजकांना माहिती असतं. म्हणून आपला लाडका षष्टम रुत्सम hindakesari bakasur सर्वांच्या आवडीचा लाडका नंदी आहे. मित्रांनो, जर ही माझी व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.